वर्क बघू शकता तुम्ही त्याचा. ब्लॅक बीड्स आहे, चेन पण खूप असं लेअरमध्ये दिलेले आहेत. सोन्याच्या मणी पण त्याच्यामध्ये आहेत. प्लस बोथ साईडचं ऑप्शन बघितला तर तुम्हाला दोन्ही साईडून वे करता येतं. म्हणजे तुम्हाला अँटिकमध्ये पाहिजे तर अँटिकमध्ये भेटेल आणि गेरूम पॉलिशमध्ये पाहिजे तर तसंही भेटेल. तर ह्या पॅटर्न ह्या ऑप्शनमध्ये बघा, ह्या साईडून गेरू पॉलिशमध्ये आणि ह्या साईडून अँटिकमध्ये आहे.
हां. दोघीकडनं पण यूज करू शकतो आपण.
बोथ साईड तुम्ही यूज करू शकता.
हां.
म्हणजे आता आपण साडी वेअर केली तर त्याच्यावरती थोडंसं मॅचिंग थोडंसं पाहिजे असतं, तर तशा पॅटर्नमध्ये आहे.
हां. हां. हां.
जसं दागिने आपले तुम्ही बघू, दागिने जसं तुम्ही वेअर करणार तसं त्याच्यावरती तुम्हाला असं मंगळसूत्र वेअर करता येतं. ह्याचं वेट फक्त साधारण 97 ग्राममध्ये आहे, म्हणजे जास्ती कमीत कमी 9 तोळ्याच्या वरती आहे. म्हणजे जवळपास 10 तोळ्यापर्यंत हा मंगळसूत्र तुम्हाला भेटून जातो. ह्याच्यामध्ये पण खूप.